आमचे मित्र शैलेश पाटील यांचं आज राज्यसेवा दोन हजार बावीसमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. रँक एकशे अडतीसावा आहे. फ- एकदम फिक्स फिक्स म्हणजे फिक्स पोस्ट आहे. माझ्या भावानं इतके वर्ष वाट पाहिली त्याची आणि ॲक्च्युली मला त्यासाठी एक बोलायचं होतं, आज खास मी बोलणार आहे. आम्ही काय करायचो, आमचा पेपर झाला की आम्ही यायचो, टाइमपास करायचो, पेपर झाला आज गप्पा मार किंवा चला दोन तीन दिवस अभ्यास बुडवायचो. आणि सहज समजा लायब्ररीत पाणी घ्यायला जायचो ना आपण, अरे आता पेपर झाला, रूमवर बसली की तहान लागते पाणी प्यायला, आपली सोय कुठे, तर पाणी पिण्याची सोय आपली ला- लायब्ररीचं नळ, समजा लायब्ररीचं फिल्टर. तर आम्ही जेव्हा लायब्ररीत पाणी भरायला जायचो ना, आम्हाला हा माणूस बसलेला दिसायचा अभ्यास करत पुढच्या पेपरचा. <laughs> म्हणजे आपला पेपर झालाय बरं का आज, आता पुढचा पेपर नाही आपला दोन तीन महिने, तर भाऊ तेव्हा अभ्यास करायचा नाही. याच्या हसण्यासारखी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही तेव्हा म्हणायचो की अरे किती अभ्यास करतो, पण खरं सांगू का, असा अभ्यास केला म्हणून आमच्या भावाची आज पोस्ट आहे आणि आमच्याकडे नाही आहे. ही खरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या की काही गोष्टी आपण त्यांच्याकडनं शिकल्या पाहिजेत. आणि मला वाटतं की तो गुण मी आता शैलेशकडनं घेतो. शैलेशला म्हणतो आता.